Smart Ahmednagar News.
सामाजिक क्षेत्रातील महाराष्ट्र रत्न पुरस्काराने अशोक पाटील सन्मानित. 14 मे 2025 रोजी आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदीजी यांचे आध्यात्मिक गुरु मा श्री श्री 1008 महामंडलेश्वर परमहंस कृष्णानंद कालिदास बाबाजी, हरियाणा, भारत यांच्या हस्ते श्री अशोक पाटील, संस्थापक व अध्यक्ष, मातृभूमी सोशल फाउंडेशन, पुणे यांना सामाजिक क्षेत्रात महाराष्ट्र रत्न पुरस्कार Book of World Record, London यांच्या वतीने देण्यात आला. अशोक पाटील हे सामाजिक क्षेत्र तसेच उद्योग क्षेत्रात अग्रेसर आहेत. झेप फाउंडेशन पुणे, महाराष्ट्र राज्य व तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य अशा विविध सामाजिक संघटनांवरती पदाधिकारी म्हणून कार्यरत आहे. त्यांचे सामाजिक क्षेत्रात फार मोठे योगदान आहे. हा कार्यक्रम पंडित जवाहरलाल नेहरू सभागृह, घोले रोड, पुणे येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या वेळेस मा डॉक्टर अविनाशजी सकुंडे, आंतरराष्ट्रीय अध्यक्ष, मानवाधिकार राजदूत संघटना, मा तृप्तीताई देसाई, संस्थापक व अध्यक्षा, भूमाता brigade, doctor Mahesh Thorve sir, director, MIT group, मा दीपक राजे शिर्के, राज्यप्रमुख, राष्ट्रवादी सैनिक सेल महाराष्ट्र, मा रवींद्र अग्रवाल, लायन्स क्लब, मा श्री सपकाळजी, सरचिटणीस, शिव आरोग्य सेना महाराष्ट्र यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या पुरस्काराने अशोक पाटील यांना त्यांचे सहकारी मित्र मंडळी व नातेवाईक यांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. प्रतिनिधी शामराव जगताप.